रनअप हा फार महत्वाचा आहे गोलंदाजासाठी. तो चुकला तर मात्र चेंडू चुकतो. सोळा धावा. स्विच हिटचा फटका, पुन्हा झेल, संधी आले, पवन केने बाद. It's big wicket. महत्वाची विकेट घेण्यामध्ये यश मिळाले उमेश तरेला. ए वन पवन होतो आउट. पहिल्या बॉलवरती स्वीपचा चौकार, त्यानंतर स्विच हिटचा फटका, लेग स्टंपच्या बाहेरचा चेंडू लपेटायचा होता, बॅटची एज घेतली, शॉर्ट थर्डमॅनला झेल घेतला, पवन केने बाद. मोठा धक्का जय बजरंग गोरसई बी टीमला. हा असं वाटला असेल कारण एक झेल सुटला होता लॉंग ऑफला पवन केनेचा. दोन्ही फलंदाजांमध्ये मात्र चर्चा होत असताना दोन्ही बंधुराज एकमेकांशी चर्चा करतात. अर्थातच बाद होते पवन आणि त्याचा बंधुराज मैदानात दाखल झालाय मेघनाथ केणे, मेघराज केने. दोन धक्के दिलेत आतापर्यंत. पहिल्या ओव्हरमध्ये फलंदाज बाद झाला तो संदेश केणे. त्यानंतर या ओव्हरमध्ये उमेश तरे, सूरज केणे मात्र बाद झाला, संदेश केणे मैदानात आहे. पवन केने नुकताच बाद झालाय आणि त्याचा बंधुराज मेघराज केणे आता मैदानात दाखल झालाय. आत्तापर्यंतच्या मॅ झालेल्या मॅचेसमध्ये आम्ही तीस बत्तीस धावा पाहिल्यात. सर्वाधिक स्कोर चार ओव्हरमधला बत्तीस होता, तेहतीसचा टार्गेट, तो देखील सामना शेवटच्या बॉलपर्यंत गेला. चेंज गेम वडवली बी. पहिल्या मॅचमध्ये हा एक पहिली मॅच नक्कीच, कारण ती मॅच I think साडेसात वाजता चालू झाली. एक्कावन्न धावा झाल्या होत्या. बॅटची कडा, मेघराजची देखील इथे विकेट. आणखी एक धक्का दिलाय गोलंदाज उमेश तरेने. नितेश पाटीलने घेतला इथे झेल. हा बाउन्सर टाकला होता, पुल करण्याचा प्रयत्न इन फ्रंट ऑफ स्क्वेअर आणि ते चांगला झेल शॉर्ट फाईन लेगला नितेशकडून. पहिल्या मॅचमध्ये एक्कावन्न झाल्या होत्या, बावन्नचं लक्ष होतं. धावांचा पाठलाग करू शकला नाही तो बोनकोडे इलेव्हन बोनकोडे हा संघ. त्यानंतरचा सामना तेहतीस धावांचा झाला, एक चेंडू एका धावेची गरज. चेंज the game Wadavali बी संघ मात्र तिथे पराभूत झाला. पृथ्वी इलेव्हन टेंबिवली जिंकला. वंश इलेव्हन सातपाटी तिथे जिंकला. पृथ्वी इलेव्हन टेंबिवलीने बावन्नचं टार्गेट ठेवलं होतं, तो तिथे जिंकला. त्यानंतर टेंबिवली विरोधात सातपाटी हा सामना झाला, त्यामध्ये चोवीस बॉल तीसचं लक्ष होतं. सातपाटी टीमला पराभूत केलं टेंबिवलीने, तीस धावा दिल्या नाही चार ओव्हरमध्ये. आणि या अगोदरचा सामना झाला तो मच्छिंद्र स्मृती दारावे विरोधात अधिराज इलेव्हन जीवदानी बामणडोंगरी. फक्त वीस धावांचं लक्ष होतं, एकवीसचं लक्ष होतं, सहजरित्या पाठलाग केला तो बामणडोंगरीने. हा पहिल्या फेरीतील शेवटचा सामना चालू आहे. ऑन हॅट्रिक फटका फसलाय, विकेट हॅट्रिक होईल का उमेश तरेची? मिड विकेट वरून क्षेत्ररक्षक आला. फर्स्ट विकेट हॅट्रिक. आमदार चषक विक्रांतदादा पाटील यांच्या नावानं भरवण्यात आलेली स्पर्धा आणि या स्पर्धेतील पहिली पहिली WICKET HATRIK घेतली होती मंदार गोरटकरने पृथ्वी इलेव्हन टेंबिवलीचा आणि त्यानंतर ही दुसरी WICKET HATRIK घेतली या स्पर्धेतील गोलंदाज उमेश तरे.